माझ्या सहकारी मित्रांनो, बांधवांनो आणि मायभगिनींनो, मन भरून जावं असं प्रेम तुम्ही या सभेला येऊन केलेलं आहे. मी खरोखरीच तुमची कृतज्ञता व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. ओमदादा, तुम्ही खरोखरीच या तालुक्याचं प्रेम मिळवलं तर आहेच, पण तुम्ही आता आमच्या मनामनावर राज्य करताय आणि तुम्ही टाकलेला शब्द बार्शी तालुक्याची जनता खाली पडू देणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. इथे काल विरोधकाची सभा झाली, नेहमीप्रमाणे आश्वासनाची खैरात केली. 5 वर्षात काय केलं याचा आढावा द्यायचा सोडून पुढच्या 25 वर्षात काय केलं हे सांगितलं गेलं. माणसाचं आयुष्य किती असतं? 2.5 वर्षात काय केलं राहू द्या, 5 वर्षात, 2.5 वर्षात काय केलं? काहीही केलेलं नाही. इथं काल माझ्यावर आरोप केले की मी कारखाना बंद पाडला. वैरागच्या सगळ्या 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 तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे आणि मी आई जगदंबेची शपथ खाऊन सांगतो की मी तालुका बंद, कारखाना बंद पाडलेला मी नाही, राजा राऊतानं बंद पाडला. चंद्रकांत नाना होते, त्यांनी सांगितलं ते हे पाप तुम्ही करू नका. त्याचे साक्षीदार रावसाहेब काका इथं आहे, पण ऐकलं नाही. वर्षभर जर ते व्यवस्थित चालला असता तर दुसऱ्याच वर्षी त्याची परिस्थिती पूर्णपणे रोळावर येत होती. विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना नव्या पिढीला माहीत नाही म्हणून सांगायची वेळ आली.
या कारखान्याचं जेवढं कर्ज उरलेलं होतं तेवढंच व्याज घ्यायचं आणि सगळी मिळून रक्कम दरवर्षी फक्त 50 लाखाप्रमाणे फेडायची, असा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि त्याप्रमाणे व्यवस्थित चालू होतं. पण हे सगळं चांगलं चालू झालं तर ह्याचं क्रेडिट सोपलला जाईल म्हणून कटकारस्थान करून चालू कारखाना बंद पडला. आणि आता सांगायला लागले की मी तो चालू करणार. 5 वर्ष काय दाडा कटिंग करत होता का नाही हालचाल केली? मोठी आश्वासने दिली, सीना भोगावती जोड कालवा करणार. त्याच्यातल्या आराखड्यातल्या नकाशातला शब्द तरी तुम्हाला काही माहिती आहे का? ते आपले वाळूचे कादेदाजींचे चिरंजीव, त्यांनी खरा ह्याच्यात पुढाकार घेतलेला. यांचा त्याच्याशी काही संबंध नाही. त्याच्यातलं ओ की ठो यांना माहिती नाही, पण कुणीतरी लिहून द्यायचं एवढं म्हणा, हाना ढाका हाना. मला तर असं वाटायला लागलंय की मोदीजींनी जर हे सगळं ऐकलं तर ते सुद्धा चौकशी करतील की ये कौन है जो मेरे आगे निकल रहा है. अरे इसकी तो दिल्ली में जरूरत है, यहां क्यों पड़ा है? किती बरं, मला हे नवीन नाही आहे हो. 2000 म्हणजे 1999 मध्ये यांनी बार्शीत बोर्ड लावला होता, मेडिकल कॉलेज काढणार, इंजिनिअरिंग कॉलेज काढणार, 4000 तरुणांना नोकऱ्या देणार. म्हणजे मोदींचा उदय व्हायच्या आधी हे सगळ्या घोषणा देणाऱ्याचा उदय बार्शीत झालेला. 200 कोटीचं हॉस्पिटल काढणार, अमका कारखाना काढणार, तमका संघ काढणार, तमका प्लांट काढणार, एक भला मोठा बोर्ड होता. त्याच्यातलं एकही काम आज पावे तो झालेलं नाही.
स्पर्धा करा, काही शांत राहा, शांत राहा, थोडा वेळ राहिला. आणि म्हणून विकासाचं म्हणायचं झालं, ओमराजे तुम्ही ज्या सबस्टेशनची कॅपॅसिटी वाढवली ते सगळे सबस्टेशन माझ्या कार्यकाळात मी प्रयत्न करून सरकारी मंजुरी घेऊन निधी देऊन आणलेले आहेत, ज्याचं बळकटीकरण तुम्ही केलं. अध्यक्ष खाली का उभारला? अशा अनेक प्रोजेक्ट मी सांगू शकतो 30 वर्षातल्या माझ्या विधानसभेच्या कार्यकाळातले. एखाद्या योजनेचं सुरुवात करताना आपला तालुका त्याच्यात बसला तर पुढची 50 वर्ष ती योजना चालू राहिली पाहिजे, असं एक काम मी केलेलं. अनेक कामापैकी एकच काम उदाहरण म्हणून सांगतो की विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना कोकणासाठी जलसंधारण महामंडळ काढायचा प्रस्ताव विधानसभेत होता. मी त्यावर बोलताना सांगितलं की कोकणातलं पाणी वाहून जातं आणि त्याच्यावर बंधारे बांधायचे तुम्ही सांगता हे बरोबर आहे, पण नुसतं हे कोकणापुरतं मर्यादित ठेवू नका. दुष्काळी तालुक्यात सुद्धा एका वेळी मोठा पाऊस पडतो, पाणी वाहून जातं आणि परत तिथं काही राहत नाही. आणि एक माझ्या त्या सूचनेला विलासरावजींनी मान्यता दिली आणि बार्शी तालुक्यासहित महाराष्ट्रातले 119 अवर्षण प्रवर्षण तालुक्यांची त्याच्यात समावेश झाला आणि त्या महामंडळाचं काम तिथून पुढे सुरू झालं की ज्याच्या मार्फत बंधारे आणि साठवण तलावाची बांधकामं होतात. धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पडलं. मी पण माझ्या कार्यकाळात बंधारे या आपल्या वैराग भागात आपल्या नदीवर 3 बंधारे, त्याची पाण्याची मान्यता मी नाशिक ऑफिसवरून आणलेली. 5 साठवण तलाव आपल्या तालुक्यात या भागात 4 आणि तिकडे ये, तो सुद्धा यांच्या कार्यकाळात बंद पडलेला. पण ज्या धोरणात्मक निर्णय शासन घेत असतं त्याच्यात आपला तालुका बसला पाहिजे, म्हणजे पुढची 5-50 वर्ष सरकार कुणाचं काही ना ती योजना चालू राहते.
हे काम करणं महत्वाचं. पण निवडणुका आल्यानंतर बेफाम आश्वासनं द्यायची, याला काय अर्थ आहे? मला अजून आठवतं, अमरराजे निंबाळकर माझ्याबरोबर आलते. आम्ही ग्रामीण रुग्णालय वैरागचा प्रश्न टोपे साहेबांकडे नेला. ते त्या खात्याचे मंत्री, त्यांनी मंजुरीची सही दिली. मंजुरीची सही दिल्यानंतर काही दिवसातच उद्धव साहेबाचं सरकार पडलं आणि ह्यांनी सांगितलं की सोपल इतके वर्ष आमदार आहे, मंत्री आहे, कुठल्या मंत्र्याकडे हे खातं हे सुद्धा याला कळू नये. टोप्याकडे खातं नाहीये हे, हे अमित देशमुखाकडे आहे. मीच 2 मिनिटं चक्रावलो, आयला आपलं काय चुकलं काय? आणि परत टोपेंना फोन करून सांगितलं, विचारलं की खातं तुमच्या, हे ग्रामीण रुग्णालय तुमच्याकडेच आहे. ते म्हणले काय अण्णा आमची टिंगल करायला लागले का? म्हणजे माझी चूक काढायला गेले, पण यांना ग्रामीण रुग्णालय हे कोणत्या मंत्र्याच्या अखत्यारीत येतात हे सुद्धा माहीत नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा थापेबाज माणसांना या तालुक्यापासून दूर ठेवण्यासाठी येत्या 20 तारखेला 1 नंबरचं मशीन ज्याच्यावर पूर्ण नाव आहे त्याच्यावर वरून 2 नंबरला माझं नाव, चिन्ह मशाल, त्याच्या पुढचं बटन दाबून या तालुक्याची सेवा करण्याची संधी आपण मला द्यावी ही कळकळीची विनंती आपल्याला करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लक्ष पडाला प्रकाश.
गाणं लावा की. लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.